नमस्कार, मी राहुल कोळी. माननीय जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव येथे कोळी जमातीचे दोन आंदो उपोषणकर्ते उपोषणाला बसलेले असून साधारणतः तेवीस जानेवारीपासून हे उपोषणकर्ते बसलेले आहेत. उपोषणाचा आज चौदावा दिवस असून प्रशासनाकडून कोणतीही या उपोषणकर्त्याची दखल घेतली जात नाही. उपोषणकर्त्याची प्रकृती पूर्णतः ढासळलेली आहे आणि यांना जी काही मेडिकल चेकअप आहे हेही वेळेवर केलं जात नाही आणि जे काय पोलीस आहे ते हेही वेळेवर येत नाही ते किंवा स संबंधित जो काही प्रशासनाचे व्यक्ती अधिकारी आहे ते तेही अधिकारी सदर आंदोलनस्थळी भेट दिलेली नाही किंवा उपोषणस्थळी भेट दिलेली नाही. प्रामुख्याने यांच्या मागण्या आहेत की जे कोळी जातीचं जे प्रमाणपत्र आहे ते सरसकट कोळीचं जातीचं प्रमाणपत्र देण्यात यावं, कोणतीही अट नाही, परंतु शासनाकडून सदर कोळी जातीस वेठीस धरून पन्नास वर्षाचा आधीचा पुरावा मागितला जातो. हा पुरावा न देता सरसकट कोळी जातीचं प्रमाणपत्र देण्यात यावं अशा या उपोषण उपोषणकर्त्यांची मागणी आहे. आणि आपण पाहू शकतो की चौदा दिवसापासून हे उपोषण सुरू असून प्रशासनानं अद्यापही या उपोषणकर्त्यांची दखल घेतली गेली नाही किंवा कोणतीही स्वरूपाची बैठक लावली गेली नाही. सदर उपोषणकर्त्याचे मन प्रवृत्त करण्याचा कोणताही प्रयत्न केलेला नाही. त्यामुळं कोळी समाजाच्या भावना तीव्र होत चाललेल्या आहेत त्या. आणि जे की कोळी समाजाला जे की अधिकाऱ्यांकडून वेठीस धरलं जातं, कोळी समाजांना जे दाखले देणे द्यायचे आहे ते त्या दाखल्याला जाचक अटी घातल्या जाते, त्या काही वेळेस पैशाची मागणीही केली जाते. या संदर्भात अनेकदा आवाजही उठवला गेला, परंतु कोणत्याही प्रकारचे जातीचे दाखले देण्यात आलेले नाही ते. त्यामुळं आज हे बांधव साधारणतः आज चौदा दिवस झाला उपोषण करत आहे ते, परंतु शासन दखल कधी घेणार? सदर ह्या उपोषणकर्त्यांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर याचा जबाबदार कोण राहणार असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर या उपोषणकर्त्यांचं जे काही प्रश्न आहे ते कधी निकालीत निकालीत निघणार असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर यापुढे हे आंदोलन उपोषणकर्त्यांनी जर यांच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर असंच सुरू असणार.
रक्ताच्या नात्याचा विचार करून त्यांनी प्रमाणपत्र दिलं पाहिजे, ते मिळत नाही. आणि प्रांत अधिकारी हे महादेव म्हटल्यानंतर त्यांनी कोणते आदेश देऊन फाईल दाखल करून घ्यायचे नाहीत असे सक्त आदेश दिलेले आहेत. या जिल्ह्यामध्ये तहसीलदार प्रांत हे प्रमाणपत्र देता येत नाही म्हणून यापूर्वी फेटाळलेले आहेत. अनेकाचे निकाल जात पडताळणी समिती औरंगाबाद यांनी प्रमाणपत्र देण्यात यावेत असे आदेश दिलेले आहेत. जे समितीने फेटाळले, हायकोर्टात गेलेले आहेत, सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेले आहेत, त्यांनाही सांगितलेलं आहे की हे प्रमाणपत्र साध्या अर्जावर तुम्ही दिलं पाहिजे. माननीय उच्च न्यायालयाचे आदेश असताना, जात पडताळणीचे आदेश असताना त्याच प्रत्येक कुटुंबातील रक्ताच्या नात्याने पुन्हा हायकोर्टामध्ये जायचं का, हा मोठा प्रश्न आहे. आणि या जिल्ह्यामधील लोकप्रतिनिधी अनुसूचित जमातीच्या पंचवीस आमदाराच्या दबावामुळे सभागृहामध्ये अवक्षरी काढायला तयार नाही. काही आमदारांनी सभागृहामध्ये विषय काढला, परंतु प्रश्न सुटण्यासाठी जे प्रयत्न करायला पाहिजे ते मात्र होत नाही. आणि मग मतदान मात्र आमचं घ्यायचं आणि ऐकायचं मात्र या लोकप्रतिनिधी चार खासदार अनुसूचित जमातीचे आणि पंचवीस आमदाराचं, हा कुठला न्याय आहे? यांना मतदान तरी आम्ही का करायचं, याचंही उत्तर आम्हाला लोकप्रतिनिधी दिलं पाहिजे. आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आमचा आदेश काढला पाहिजे. सभागृहामध्ये पडळकर, रमेशदादा पाटील, औशाचे आमदार अभिमन्यू पवार, आमदार ज्ञानराज चौगुले, कैलास पाटील यांनी सभागृहामध्ये आमचा प्रश्न मांडलेला आहे. आणि याला उत्तर देताना उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आमची बाजू घेऊन सभागृहामध्ये चिरफाड आदिवासी खात्याची केलेली आहे, परंतु आतापर्यंत त्यांनी आदेश काढलेला नाही. प्रत्येक अधिवेशनाला सत्ताधारी पक्ष कोणताही असो आमच्यासारखं बोलतात, परंतु लेखी आदेश काढून आम्हाला काही न्याय देत नाही. म्हणून सत्ताधारी पक्षाने आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्हाला न्याय दिला पाहिजे. आज बारावा दिवस आहे, तिथलं प्रशासन झोपी गेलेलं आहे. माननीय कलेक्टर साहेबांनी दोन दिवसापूर्वी आठ तारखेला आमची समाज संघटनेवर बैठक ठेवली. एवढा लांबचा दिवस का दिला हा मोठा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. असो, परंतु या जे दोघं जण बसले, बारावा दिवस आहे, इथं पोलीस नाही, त्यांचं मेडिकल अद्याप झालेलं नाही. इथं जर काही अनुचित प्रकार घडला तर याला सर्वस्वी प्रशासन या ठिकाणचं धाराशिवचं जबाबदार असेल, त्याची तात्काळ दखल प्रशासनाने घ्यावी आणि याचं मेडिकल तपासणी करावी. याविषयी आपल्या माध्यमातून मी विनंती त्याला प्रशासनाला करतो.
म मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कोळी, धाराशिव.